हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
इथं मी बनवत आहे पाणीपुरी. पाणीपुरीसाठी घेतला पुदिना, अद्रक, लसूण, हिरवी मिरची हे तिखट पाणी बनवण्यासाठी आणि गोड पाण्यासाठी चिंच. इथं मी खजूर भिजत ठेवली, गोड एवढा घेतला आणि हा पाणीपुरीचा मसाला, हे शेव. आता मी बनवते पाणीपुरी. आता हे सगळं मिक्सरला वाटून घेते, मग दाखवते पाणीपुरी कशी बनवते ते.
पहिलं मी तिखट पाणी बनवून घेते. त्यासाठी चार पाच मिरच्या घेतल्या, पुदिना, अद्रक, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. इथं जिरं पण घ्यायचं, पण मी जिरं टाकायचं विसरले. जिरं घेतलं पण टाकलंच नाही. हे सगळं मिक्सरला बारीक करून घेतलं पहिलं मी. आणि इथं सेंदो मीठ पण टाकलं मी. या वाटणामध्येच वाटून घेते. हे वाटण मी चांगलं मोठ्या गाळणीमध्ये गाळून घेते, कारण छोट्या गाळणीने जास्त उशीर लागते. ही मोठी गाळणी माझ्याकडे, त्याने गाळून घेते. आणि उरलेला चोथा तो परत मी वाटून घेते मिक्सरला. आणि हे बघा, मी पाणी घेतलं, एवढं निघालं आणि अजून पाणी टाकलं जसं पाहिजे तसं. पाणीपुरी मसाला टाकला, मीठ टाकलं चवीनुसार. झालं तिखट पाणी तयार. आता इथे मी गोड पाणी बनवून घेते. त्यासाठी मी पहिली खजूर घेतली, थोडं थोडंच वाटून घेतलं खजूर, गूळ आणि चिंच. हे पण अशाच प्रकारे मोठ्या गाळणीमध्ये गाळून घेतलं. यामध्ये मसाला वगैरे काहीच नाही टाकत, फक्त पाणी टाकते जसं पाहिजे तसं. ते बघू शकता आपलं दोन्ही पण पाणी तयार आहेत, गोड आणि तिखट. खूप छान टेस्ट येते या पाणी घरी बनवलेल्या पाणीपुरीची. नक्की ट्राय करा तुम्ही. मी तर घरी घरीच बनवते पाणीपुरी, कधीच बाहेरून घेत नाही. आता इथं मी पुऱ्या पण ब तळून घेते. आणि हो, या पुऱ्या मी विकत आणल्यात बरं का, नाहीतर म्हणशाल घरी बनवल्या. घरी नाही बनवल्या, फक्त घरी तळून घेते मी. आज थोडासा टी व्हीचा आवाज येतो, कारण आज आदूला सुट्टी आहे ना, त्याच्यामुळे ती टी व्ही बघते कार्टून. थोडंसं इग्नोर करा.
बोल म्हणा, आम्ही बनवत आहोत आधी बोल.
मला बी आता आम्ही बनवत आहोत पाणीपुरी. माझी फेवरेट आणि मी ही पाणीपुरी खातीये.
बाय. आज रविवार आहे.
Sunday special.
आज आज आमच्यासाठी संडे स्पेशल आहे, तर आम्ही हे बनवलं
पाणीपुरी.
पाणीपुरी.
तुम्ही काय बनवलं?
तुम्ही काय बनवलं कमेंट करून सांगा.
संडे स्पेशल तुम्ही काय बनवलं?
संडे स्पेशल डेला काय बनवलं?
पुऱ्या तळून झाल्यानंतर मी कांदा बारीक चिरून घेतला, तो धुवून घेतला, चाळणीमध्ये ठेवला होता निथळण्यासाठी. त्यामध्ये ज्या पुऱ्या फुगल्या नाही ना आपल्या, त्या पुऱ्या मी अशा फोडून घेतल्या, कोथिंबीर टाकली. आणि आज बटाटा शिजवायलाच मी विसरले आणि वेळ पण झाला होता जास्त. आणि बुंदी पण नाही काढली मी, बुंदी पण टाकते याच्यामध्ये, खारी बुंदी. एवढ्यामध्येच ॲडजस्ट करून घेतलं बिना बटाटा बुंदीचं, कारण शेव पण आणली होती मी. हे पण छान लागतं मिश्रण, तसं काही नाही. इथे बघा आदू कसे ॲक्टिंग करते फोटोसाठी. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.